हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण 2024मध्ये विचारलेल्या परिसर अभ्यासावर प्रश्न पाहणार आहोत. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, भूदलचा जो प्रमुख असतो त्याला जनरल म्हणतात. वायुदलाचा जो प्रमुख असतो मग आपण त्याला काय म्हणतो? एअर चीफ मार्शल असं म्हणतो. त्याच्यानंतर दुसरा आहे, भारताच्या राष्ट्रपतीची निवड करताना प्रत्यक्ष मतदान खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य सहभागी होतात? लोकसभा, राज्यसभा किंवा विधानसभाचे. तर ह्या तिन्ही चे सभा काय सदस्य सहभागी होतात. गट पर्वताबाबत विसंगत बाब कोणती आपल्याला असं सांगायचं प्रश्न होता. तर इथं याचं उत्तर होतं गट पर्वतांचा माथा टोकदार असतो. ठीक आहे. पुढचा आपला प्रश्न होता, जागतिक स्थाननिश्चिती प्रणाली GPS या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये प्रामुख्याने कशाचा वापर करण्यात येतो? तर याचा आहे अक्षवृत्त व रेखावृत्त याचा वापर करण्यात येतो. थंड प्रदेशातील बर्फ हे भूषित नसते. ओके, थंड प्रदेशातील काय राहतात? भुसभुशीत नसतात, ते कठीण टणक असतात. ठीक आहे. सागर <clears throat> जलाची क्षारता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? तर हायड्रोमीटर हे उपकरण आपल्याला काय वापरतात. ठीक आहे. सागराची जी क्षारता आहे म्हणजे किती क्षार आहे त्याच्यामध्ये काय नाही ते मोजण्यासाठी आपण हायड्रोमीटरचा वापर करतो. उद्योगाचे सामाजिक दायित्व खालील पर्यायांमध्ये कोणत्या बाबीमधून दिसून येते? तर याचा प्रश्नाचं उत्तर होतं आपल्याला कामगारासाठी प्रोव्हिडंट फंडाची तरतूद करणे, कंपनी करार भरणा करणे, कंपनी नफ्याच्या 2% रक्कम ही CSR फंडात जमा करणे. तर याचं उत्तर होतं कंपनी. ठीक आहे, हेच होतं उत्तर, पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर आपल्याला इथं जोडे लावा दिलेल्या होत्या. ठीक आहे, आपल्याला जोडे लावायच्या होत्या त्याच्यात. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय संघटनेचे नाव व मुख्यालय, देश यांची योग्य जोडी आपल्याला सांगायचं होतं. तर जागतिक व्यापार संघटना हे जिनिव्हाला आहे. ठीक आहे, जिनिव्हाला आहे. याच्यावर एक आधारित प्रश्न येतो ना जिनिव्हाला नेहमी, तर याच्यावरचा जो प्रश्न आहे तो नेहमी करून जात जा. जिनिव्हा ही काय आहे? जागतिक व्यापार संघटना आहे. ठीक आहे, चला पुढचं, विशेष गरजा असलेल्या मुलां-मुलींसाठी शिक्षणाची कमाल वयाची अट काय असते? आता इथे कमाल वय आहे तर ते आहे 6 ते 18. काय आहे? 6 ते 18. चल, इथे इंग्लिशमध्ये पण दिलेले आहे त्यांनी प्रश्न. हे प्रश्न सेम प्रश्न असतात, फक्त इंग्लिशमध्ये दिलेले असतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे 130 नंबरचा. नदी उपनदी यांचा अयोग्य पर्याय कोणता? नदी आणि उपनदी पहा, सिंधूची रावी आहे नदी उपनदी, गंगाची कोसी आहे, तापीची गिरणा आहे. तर चुकीची आहे कृष्णा आणि ब्रह्मपुत्रा. नदीची उपनदी ही नाही आहे, फक्त हे लक्षात ठेवायचं. चला, मंगळयान हा भारताचा महत्त्वाचा उपक्रम कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर हे मॉम नावाने प्रसिद्ध आहे, MOM Mom. ठीक आहे, या गटातील वनस्पतींना वनस्पतीचे उभयचर म्हटले जाते. तर वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर मानले जाते. ठीक आहे, तर बायोफायटा, ठीक आहे, याला <clears throat> वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हटले जाते. चला त्याच्यानंतर तडित रक्षकांच्या रचनेतील वैशिष्ट्य नसणारा पर्याय कोणता? तर याचं उत्तर होतं लोखंडी पत्र्याला जोडलेले पट्टीचे दुसरे टोक, याचं हे उत्तर होतं. ठीक आहे, पर्याय इथे आहे, तुम्ही वाचून घ्या. त्याच्यानंतर पुढचा आपण जर प्रश्न पाहिला, फ्रीजमधून बाहेर काढलेल्या शीतपेयाच्या बाटलीवर बाहेरच्या बाजूला पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात, यामागचे कारण काय आहे? म्हणजे आपण फ्रीजमधून एखादी बॉटल बाहेर काढतो आणि त्याच्या जर तुम्ही थोडा वेळ बाजूला ठेवली तर त्याच्यावर बाहेरच्या साईडला पण पाणी असते. ते पाणी मधातलं असतं का बाहेरचं? ते बाहेरचं पाणी असते, त्या बॉटलच्या मधातलं नसते. संघनन ज्याला म्हणतो आपण, संघनन. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे.
गरम केलेले तूप थंड झाल्यावर घट्ट होणे हा कोणत्या प्रकारचा बदल आहे? ठीक आहे, तर हा बदल आहे भौतिक प्रकारचा बदल आहे. विविध ऊर्जेची रूपे व उदाहरण. विविध ऊर्जेचे रूपे व उदाहरणे यांचा योग्य जोड्या जुळवा. तर याचं उत्तर होतं पहा, हे हा पर्याय आहे. आता खूप मोठा प्रश्न आहे. 3 3 1 2 4. ठीक आहे, म्हणजे याचा तिसरी गोठ्याचा खेळ, गतिज ऊर्जा, गलोल, स्थितीत ऊर्जा, प्रकाश संश्लेषण क्रिया ही प्रकाश ऊर्जापासून होते. वणवा पेटणे हा रासायनिक ऊर्जा याचा प्रकार आहे. ठीक आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे. चला पुढचं, मनुष्याच्या ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारता ती असते 20 ते 20,000 च्या दरम्यान असते. ठीक आहे, 20 ते 20,000च्या दरम्यान असते. त्याच्यानंतर रक्तपेशी व पेशींचे रेत टिकवून ठेवण्यासाठी खालील पर्यायापैकी प्रामुख्याने कशाचा उपयोग होतो? तर याचं उत्तर होतं द्रवरूप नायट्रोजनचा उपयोग होतो. H1N1 या विषाणूजन्य रोगाला कोणत्या नावाने ओळखतात? तर H1N1 याला स्वाईन फ्लू असा आपण संबोधतो. पुढचं, मादक पेये तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात नाही? तर खालीलपैकी कशाचा वापर केला जात नाही? तर लॅक्टोजचा वापर केला जात नाही. ठीक आहे, लॅक्टोजचा वापर केला जात नाही. मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र कोणते होते? तर दर्पण होतं. हे अतिशय सोपं होतं, सगळ्यांनाच माहीत असेल असा प्रश्न होता, प्रश्नाचं उत्तर होतं. विविध धर्माच्या संदर्भातील खालीलपैकी पर्यायातील गटात न बसणारे पद कोणते? तर अवेस्ता हा गटात न बसणारा ह्या शब्द होता.
खालील पर्यायापैकी कोकणातील दशावतारी नाटकाचे वैशिष्ट्य कोणते? तर याच्यामध्ये आपल्याला याचं वैशिष्ट्य होते नाटकातील पात्रांचा अभिनय, रंगभूषा व वेशभूषा परंपरागत असते. ठीक आहे, हा त्याचं उत्तर होतं. शिवरायांनी रायरीच्या किल्ल्यास तर तोरणा किल्ल्यास हे नाव दिले. तर रायरीच्या किल्ल्यास रायगड आणि तोरणाच्या किल्ल्यास त्यांनी प्रचंडगड असे नाव दिले. चला, खालीलपैकी संत नामदेव यांच्याबाबत योग्य विधान कोणते? तर संत नामदेव महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार होते का? होते आद्य कीर्तनकार. आपल्या विचारांचा पंजाबात प्रसार केला का? हो, संत नामदेव यांनी पंजाबात प्रसार केला होता. गुरु ग्रंथ साहिब ग्रंथात काही पदांचे लेखन, हो, गुरु ग्रंथ साहिबमध्ये पण त्यांनी हे केले. म्हणजे तिन्ही पण त्यांचे काय योग्य आहेत पर्याय दिलेले. चल पुढचा प्रश्न पाहू. शिवरायांच्या अष्टमंडळ, पहा याच्यावर एक प्रश्न येत होता. अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती कोणते काम पाहत होते? तर पत्रव्यवहाराचे काम पाहत होते, त्याचं उत्तर होतं. केंद्र सरकारने सुरू केलेली खडूफळा योजना कोणत्या प्रकारच्या शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? तर हे प्राथमिक शिक्षणासाठी खडूफळा ही शिक्षण पद्धती काय प्रसिद्ध आहे. योग्य आपल्याला काय जोड्या जुळवायच्या होत्या. ठीक आहे, तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं, पहिल्याचं होतं तिसरं, कोसबाड प्रकल्प अनुताई वाघ, शारदा सदन हे पंडित रमाबाई, सेवा सदन हे रमाबाई रानडे आणि महिला दक्षता समिती हे अध्यक्ष असतील बहुतेक. ठीक आहे, तर याचा होता प्रमिला दंडवते. त्याच्यानंतर शेवटचे दोन प्रश्न राहिलेले आहेत. ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावे? तर ग्रामपंचायत सदस्याला 21 वर्ष पूर्ण झालेली असावे. लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. लोकसभा काय आहे?
कनिष्ठ सभागृह आहे. चला, अशा प्रकारे हे आपण संपवलेलं आहे. बाकीचे पण मराठीचे वगैरे पाहण्यासाठी आणि असेच प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.